ताई, मी आशा सुपरवायझर आहे. आम्हाला सरकारने, शिंदे सरांनी आश्वासन दिलं होतं पगारवाढीचं, पण अजून पण GR निघाला नाही. आणि आता अजित दादा म्हणताय, तुमच्यासाठी का मी माझं घर विकू असं म्हणताय. आम्हाला हे 1500 रुपये नको आहेत. ताई, आम्ही करोना काळामध्ये खूप काम केलं, तेव्हा जवळचे लोक, नातेवाईक कोणी यायचे नाही. माझ्या आशा वर्कर, अंगणवाडी, आशा सुपरवायझर आम्ही घरोघरी जायचो, तेव्हा आम्हाला पण धाक होता. आमच्या घरी लहान मुलं आहेत, आमचा परिवार आहे, तेव्हा आमच्याकडे सगळेजण दबावाने सांगायचे, तुम्हाला हे काम करावं लागेल. आणि आता आमची पगार वाढ केली, पण GR तर काही काढला नाही. पण ते आता म्हणताय, तुमच्या पगारासाठी काही आम्ही आमचं शेत घर विकू? आम्हाला हे लाडकी बहिणीचे 1500 रुपये नको आहेत, कारण आम्हाला माहिती आहे हे 1500 रुपये आमच्याच पैसे आम्हाला देत आहेत. कारण आमचा आम्ही साधारण माणूस एक चॉकलेट घेतो, त्याची सुद्धा आम्ही तिथं
बोला बोला.
टॅक्स भरतो. आमचे पैसे आम्हालाच देत आहेत आणि आम्हाला हे लाडकी बहीणचे पैसे नको आहेत. जे आमचे लहान जे मुलं शिकलेले आहेत, बेरोजगार फिरतायत, त्यांना नोकरी हवी आहे. ताई, पुष्कळच मुलं आत्महत्या करतायत. का करतायत? कारण त्यांचे आई वडील गरीब आहेत, त्यांना शिकवायला ते कर्ज काढून पैसे कर्ज काढता सावकाराकडून आणि मुलांना शिकवता. मुलं खूप शिकलेले आहेत पण नोकरी नाही, त्याच्यामुळे त्यांच्या समोर दुसरं काही नसतं, फक्त आत्महत्या करतायत. त्याच्यामुळे न्याय तुम्ही आम्हाला सर्व मुलांना, बेरोजगार जे आहेत त्यांना न्याय द्या आणि त्यांना नोकरी द्या, बस हीच अपेक्षा आहे.
हेच तर मला या महाराष्ट्र सरकारला सांगायचंय, त्यांना त्यांच्या बहिणी कळल्याच नाहीत, हाच तर या सरकारचा प्रॉब्लेम आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.